MAREGAON WARTA.
कारवाई अपुरीच, तरीही घाटांवर गर्दी. यवतमाळात रेती तस्करांचे वर्चस्व. खनिकर्म विभागाने जिल्ह्यातील पंचावन्न रेती घाटांपैकी तीस घाटांचा लिलाव करून पंधरा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा महसूल प्रशासनाच्या तिजोरीत जमा केला आहे. मात्र प्रत्यक्ष उत्खननासाठी आवश्यक असलेली सीसीटीव्ही बसवणे, ताबापत्र देणे, रॉयल्टी बुक वितरित करणे यांसारखे अनिवार्य कार्यवाही अद्याप अपूर्ण असतानाच रेती व्यावसायिक घाटांवर खुलेआम हालचाली करत असल्याचे चित्र आहे. प्रशासनाने अधिकृत ताबा न देता, नियमांची अंमलबजावणी न करता घाटांवर ही गर्दी कशी काय सुरू आहे? सीसीटीव्ही शिवाय, रॉयल्टी शिवाय आणि स्पष्ट परवानगीशिवाय उत्खननाची तयारी सुरू असेल तर त्याला जबाबदार कोण? खनिकर्म विभाग, महसूल प्रशासन आणि स्थानिक यंत्रणा यांची भूमिका संशयास्पद ठरत असून प्रशासनाच्या दुर्लक्षेमुळेच रेती तस्करांचे मनोबल वाढत असल्याचा आरोप उघडपणे होत आहे.